20 पेक्षा जास्त देशी भोपळ्याचे वाण, 50हून अधिक देशी टोमॅटोचे वाण, त्याचबरोबर सर्व प्रकारच्या पालेभाज्या, फळभाज्या, लष्करी वाल, आंबा, नारळ यांची रोपं आणि 100 पेक्षा जास्त देशी बियाणं हे सगळं आपल्याला घरपोच मिळणार आहे. आता ही संकल्पना नेमकी काय आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये घ्यायची, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि आता बघूयात संपूर्ण माहिती. आपल्यासोबत आहेत गोकुळ फार्मचे प्रतिनिधी. नमस्कार सर, मला या फार्मबद्दल जरा थोडी माहिती सांगा.
नमस्कार सर. तर आपली मुख्य संकल्पना मेन काय आहे तुम्हाला सांगतो, महत्वाचं थोडक्यातच सांगू आपण की आपण आतापर्यंत शेतकऱ्यांनी किंवा जे सर्वसामान्य लोकांनी पैशाची बँक बघितली असेल, ब्लड बँक बघितली असेल, पण आपण कधी देशी गावरान बियाणाची बँक बघितली का? चला तर आता मी तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये आपण जवळपास भोपळ्याचे प्रकार, त्यानंतर कडधान्य, पालेभाज्या, फळभाज्या, वेलवर्गीय, टमाट्याचे प्रकार जे भारतात नामशेष होण्याच्या ह्याच्यावर आहेत आणि जे दुर्मिळ होत चाललेलं वाण आहे ते आपण जपतो आणि वाढवतो. आपल्या बीज बँकेचे मेन संकल्पना धोरण हेच आहे की पुढच्या पिढीला आजचं काय आहे जे पारंपरिक आहे ते दाखवायचं. नुसतं भोपळ्यामध्येच म्हटलं तर 26 प्रकारामध्ये हा चक्की भोपळा, ह्याच्या घाऱ्या बनवल्या जातात. त्याच्यानंतर पुढे गेला तर तुंबडी भोपळा आहे, वाद्याचा भोपळा आहे. आता पंढरपूर साईडला किंवा विविध धार्मिक स्थळामध्ये तुम्ही जे वाद्य बघता किंवा आता संगीत इन्स्ट्रुमेंट जे म्युझिक इन्स्ट्रुमेंट तयार होते ते या भोपळ्यापासून. ह्याच्यामध्ये एक भोपळा आहे, त्याचं वजन तब्बल नाही म्हटलं तर 25 ते 30 किलो पर्यंत जातं. तर ते जो गोल भोपळा आहे त्याच्यापासून एक तारी, सतारी, त्यानंतर विण्याचा भोपळा जे सरस्वती मातेच्या हातात जो विणा असतो त्याच्यापासून तो तयार केला जातो. तर त्याच्यातनं वाद्य निर्मिती होती.
म्हणजे ही जी वाद्य निर्मिती आपली मिरजला होते.
हा, मिरजला होती, पंढरपूर जिथं धार्मिक स्थळ आहे जसं देहू, आळंदी आपल्या भागातलं म्हणलं तर सहसा तिथं हे वाद्य तुम्हाला मिळते, तर ते ह्या भोपळ्यापासून तयार केलं जातं.
म्हणजे हे जे दिसतंय या पद्धतीचं,
हा जो आहे तो खाण्याचा आहे. ह्याच्यामध्ये एक गोल भोपळा पुढे आपण जो जाऊया बघूया तिथं, तो जो भोपळा आहे जवळजवळ 30 ते 40 किलो पर्यंत वाढतो, तर तो त्यापासून वाद्य तयार केलं जातं. त्यानंतर एक आहे कमंडलू भोपळा. आधीचे साधू ज्याच्यातनं कमंडलू करत होते, कमंडलू घेऊन हिंडत होते, भिक्षा मागत होते, खात होते, तर त्याला पण शास्त्र होतं मोठं. तर त्याचा अर्थ काय आहे की रात्रभर जर आपण त्या भोपळ्यामध्ये पाणी ठेवलं, आपण जे आता अल्कलाईन वॉटर पितो ना, प्युरिफाय लावतो, वॉटर सप्लाय लावतो, जे पण करतो एक्सेट्रा, तर त्याच्यामध्ये त्या भोपळ्यामध्ये नॅचरली अल्कलाईन वॉटर तयार होतं. रात्रभर पाण्यात ठेवा, सकाळी उठल्यानंतर त्यातलं पाणी प्या, पूर्ण पाणी अल्कलाईन वॉटर, शुद्ध आहार, तसं शुद्ध पाणी पण मिळवलं जातं. असं प्रत्येक वाणाचं काही ना काही तर वैशिष्ट्य आहे याच्यामध्ये.
याचबरोबर अजून कोणते वैशिष्ट्यपूर्ण भोपळे आहेत त्याबद्दल सांगा ना.
तर आता आपल्याकडे वैशिष्ट्यपूर्ण मी तर तुम्हाला सांगितलं. अजून भोपळे आपण बघूया. आपल्याकडे 26 प्रकार आहेत भोपळ्याचे, त्याच्यातले 5-6 प्रकार जे आहेत ते खाण्यायोग्य नाही आहेत कारण की ते कडू आहे. तर त्याचं वैशिष्ट्य अजून मी तुम्हाला सांगतो. आपल्याकडे 7 फुटी भोपळा आहे किंवा विण्याचा भोपळा झाला, धान्याचा भोपळा झाला. आता धान्याचा भोपळा का म्हटलं जातं हे पण मी तुम्हाला सांगतो की आता पण आदिवासी एरियामध्ये नंदुरबार म्हणा किंवा जे पण आदिवासी एरिया आहेत त्या ठिकाणी आज पण लोक टिप किंवा जे डबे वापरत नाहीत, आपण डब्यामध्ये धान्य ठेवतो, तर धान्याचा भोपळा म्हणजे काय, तर त्या भोपळ्याचा व्यास जो आहे तो 56 इंचापेक्षा जास्त व्यास येतो, तर त्याच्यामुळे त्याला धान्याचा भोपळा म्हटलं जातं. त्या भोपळ्यामध्ये आपल्याला धान्य ठेवलं जातं, म्हणजे जे पण आपण रेग्युलर ह्याच्यामध्ये खातो त्याला कीड लागू नये, म्हणजे 100-100 वर्षापर्यंत जरी त्याला झाकून ठेवलं तर का, तर त्याच्या आतलं जो आवरण आहे तो कडवटपणा त्याच्यामध्ये आहे, तर त्याच्यामुळे कोणत्याही पद्धतीची कीड किंवा कोणत्याही पद्धतीचा किडा त्याच्यामध्ये लागला जात नाही. तर आज पण ते ठेवलं जातं. तर त्याच्यामध्ये अजून 7 फुटी भोपळा आहे जो 7 फुटापर्यंत वाढला जातो. आता हा जवळपास माझ्या हातात हा बघताय तो जवळजवळ 2.5 ते 3 फुटाचा सध्याला आहे. 7 फुटी पूर्णपणे वाढलेला मी तुम्हाला दाखवतो. हा जो आहे तो 7 फुटापर्यंत पूर्णपणे वाढलेला आहे, तुम्ही बघू शकता. जवळजवळ 6.5 फूट तर आहे आणि नंतर असे वाढत चाललेत पुढे. त्याच्यामध्ये अजून म्हणलं तर कमंडलू भोपळा, मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं कमंडलू भोपळ्यामध्ये आधीचे लोक, आधीचे साधू जे आहेत ते कमंडलू बनवत होते आणि ह्याच्यातच भिक्षा मागून ह्याच्यातच ते खात होते. तर त्याचं पण काहीतरी शास्त्राचं वैशिष्ट्य आहे. तर हा आहे कमंडलू भोपळा.
आणि याबरोबर अजून काय काय गोष्टी आहेत त्याबद्दल ते माहिती सांगा ना.
ह्याबरोबर आपण जे आहे ते गावरान वाण, जसं देशी दोडका झाला, आता सहसा हे वाण बघायलाही मिळत नाही. आता हे दोडका आहे, लोकांनी बघितलं तर म्हणतील हे काय आहे, तर हे देशी गावरान वाण, देशी दोडका, जे आधीचे लोक ते बघितले तर ते सांगतील की अरे हे दोडका, याची चव आजच्या मार्केटमध्ये बघायला गेलं तर बघायलाही मिळणार नाही, खायला तर मिळायचं लांबच गोष्ट आहे. हे देशी गावरान वाण आहे. असं प्रत्येक वाणाचं काय ना काय तर वैशिष्ट्य आहे. आपण डबल टॉपचा भोपळा लावला, हा डबल टॉपचा भोपळा, आता हे जर बघितलं तुम्ही, हे खाली एक येतो आणि ह्याच्यावर आता हे यायला चालू झालं, ह्याच्यावर एक डबल टॉप येतो, त्याला डबल टॉप म्हणजे ह्याच्यावर अजून एक भोपळा येतो. गारुडी भोपळा झालं, त्यानंतर पुंगी भोपळा झालं, ज्यापासून वाद्य निर्मिती होती, खाण्यासाठी यूज केला जातो. असे विविध पूर्ण वाहन आहेत देशी गावरान, काय ना काय तर गुणधर्म आहेत त्याचे.
इथं आपल्याला 50 पेक्षा जास्त देशी टोमॅटोचे वाण दिसत आहेत, त्याबद्दल माहिती सांगा ना मला.
ह्याच्यामध्ये आपण काय केलंय शेतकऱ्यांसाठी बघण्यासाठी आपल्याकडे 130 प्रकारचे टमाटे तर आहेतच, पण 50 प्रकारहून जास्त आपण इथं टमाटे आपण लागवडीचा प्रयत्न केलाय आणि त्याच्यामध्ये हे लाईव्ह डेमो प्लॉट केलाय. तर शेतकऱ्यांना आपण दाखवूया की आता हे चक्री टोमॅटो आहे. आता जे जुने माणसं आहेत ना ते सांगतील की हे जुनं कवा बघितलं होतं, तर मला तुम्ही कमेंट करून तर सांगाच, पण परंतु मी तुम्हाला सांगतो ह्याचं वैशिष्ट्य काय. हे जे आहे असं चक्र पडते त्याला, या टमाट्याचं वैशिष्ट्य जर म्हणलं ना तर असं चक्र पडते. एक हातात जेवढं आहे ना जवळजवळ एक टमाटर 200 ते 250 ग्रामचं भरतं. आणि प्लस अजून एक वैशिष्ट्याचं म्हणजे ह्याची जी पातळ साल आहे ना ही महत्वाची, त्याची साल एकदम पातळ असते, खायला आंबट असतं, आंबट गोड असतं, त्यामुळे चवीला तर अप्रतिमच आहे. प्रत्येक जण जे जुनं खाल्लंय, जे जुनं ते सोनं म्हणतात ना, तर ते हे आहे. तर मी तुम्हाला ते दाखवतो. असं विविध प्रकारचे वाण आपण लावलेले आहेत, जपलेले आहेत, वाढवतोय. तर टमाट्याचेच म्हटलं तर 130 प्रकार आहेत. तर अजून अजून पुढे बघूया की चेरी टमॅटो झालं, चक्री टमॅटो झालं, पिवळं टमॅटो झालं, त्यानंतर विविध प्रकारचे वाईन टोमॅटो म्हणलं जातं. नावावरून असं वाईन टोमॅटो म्हणजे तुम्ही म्हणसाल की हे टमाटर खाल्ल्यानंतर, हे टमाटर जर खाल्लं तर जुमल्यावणी होतं, त्यामुळे ह्याला वाईन टमाटर म्हणतात. तर विविध प्रकारचे अशी वाण आपण इथं लागवड केलेले आहेत. त्याच्यानंतर स्ट्रॉबेरी टोमॅटो, आता मी तुम्हाला एक दाखवतो स्ट्रॉबेरी टोमॅटोचं वैशिष्ट्य काय. आता हे जर टमाटो कोणी खाल्लं हे स्ट्रॉबेरी सारखं दिसतं, तर ह्याच्यामुळं हे जर खाल्लं तर असं वाटतं की स्ट्रॉबेरी खाल्ली. तर असं तुम्ही म्हणसाल की टमाटे जे आहेत तर त्याचं सगळ्यांची चव जी आहे ती आंबटच असेल, तर आंबट नसून प्रत्येक टमाट्याचं काही ना काहीतरी गुणधर्म आहे, प्रत्येक टमाट्याचं काही ना काहीतरी वैशिष्ट्य आहे. तर त्याचं वैशिष्ट्य कशावरून, तर त्याच्या चवीवरनं तर आहे, आकारावरून तर आहे, तर चवीवरनं मुख्य वैशिष्ट्य. काही टमाटर तुरट लागतात, काही टमाटे गोड लागतात, काही टमाटे आंबट गोड लागतात, तर काही टमाटे अजून काहीतरी वेगळं लागतं. तर विविध प्रकारचे टमाटे आपण बघूया. काळं टमाटो हे बघा, मुख्य आकर्षण म्हणजे काळं टमाटर. प्रत्येक जण म्हणते की हे वाण हायब्रिड आहे, तर हे होतं, प्रत्येकाला मी सांगतो हे आधी होतं, पण आता काळाच्या ओघात लुप्त झालेलं आहे. तुम्ही पहिल्यांदा बघताय म्हणून तुम्हाला असं वाटतं की हायब्रिड आहे, हायब्रिड नाही, जुनं वाण आहे. जे आपले जुने आजी आजोबा पंजोबा त्यांना विचारा एकदा की टमाट्याची वाण किती होते,
आम्हाला काय एक किंवा दोन टोमॅटोचे वाण आहेत इथपर्यंतच माहित असतात, पण इथं आल्यावर कळतं की टोमॅटोमध्ये किती प्रकार आहेत.
वाण किती होते. कारण की मी तुम्हाला तेच सांगतोय, काळाच्या ओघामध्ये लुप्त होत चाललेलं जे आता हे चक्री टोमॅटो मी तर तुम्हाला तिथे दाखवलं. आता हे पूर्णपणे वाढ झालेलं टमाटर बघा, ह्याचं जर वजन आता आपण केलं ना तर जवळजवळ अर्धा किलो ते 400 ग्रॅम पर्यंत ह्याचं वजन भरतं. वैशिष्ट्यच असं आहे की तुम्ही आता भाजीमध्ये 2-2 किलो टमाटे टाकता, काही गरज नाही, फक्त एक टमाटर टाकायचं.
एका
रेग्युलर 1 किलो टमाटर आणि मार्केटमधलं 10 किलो टमाटर बरोबर आहे.
हे आम्ही सगळं काय आहे ना तर पहिल्यांदा बघतोय.
तेच आहे मेन काय आहे, प्रत्येक जण पहिल्यांदा बघतोय, कारण की काळाच्या ओघात लुप्त होत चाललंय, त्यामुळे कोणी ना कोणी तर जपलं पाहिजे, कोणी ना कोणी तर याचं बियाणं वाढवलं पाहिजे. ह्याच्यासाठी प्रत्येकाला मी आवाहन करतो, आपल्या भागातलं काही ना काही तर वैशिष्ट्य पूर्ण जपा आणि वाढवा, हेच मेन आहे पुढच्या पिढीला दाखवण्यासाठी.
या सगळ्या टोमॅटोची ही जी काही उंची दिसते ना, म्हणजे
जवळपास या टमाट्याची उंची आता हे तर अर्धवटच आहे, ज्यावेळेस पूर्णपणे ह्याची वाढ होईल त्यावेळेस ह्याची जवळपास उंची जी आहे ती 10 फुटापर्यंत जाते. आता आपण याला सपोर्ट बांधलेला, कारण की एका खाली जर टेकलं तर त्याला कीड वगैरे लागू शकते, त्याच्यामुळे दाखवण्यासाठी आपण याला सपोर्ट दिला. आता जवळपास 8 फुटाची उंची आहे, 7 ते 8 फूट, 10 फुटापर्यंत हे सहसा जातं पुढे वरती. तर अशा पद्धतीने चेरी टोमॅटो पण आहे.
आता
आता हे तुम्ही दाखवा की हे कुणी खाल्लं होतं, ह्याची चव आहे ती आंबट गोड लागते. चेरी टोमॅटो जुन्या माणसांनी तर खाल्लंच असेल, पण आता मार्केटमध्ये बघायलाही मिळत नाही. असं प्रत्येक वाणाचं मी अजून डबल एकदा सांगतो, वैशिष्ट्य आहे, गुणधर्म आहेत,
आम्ही कधीतरी नाही का ज्वारीच्या पिकामध्ये हे टोमॅटो दिसायचं.
खाल्ले असणं तर ते हेच आहे की वाण बियाणं मिळत नाही, मेन हे आहे. तर बियाणं जर पाहिजे असेल तर फक्त संपर्क करा गोकुळ शेती फार्म. माझा नंबर आहे, डबल रिपीट करतो, 7820919805. ह्या नंबरवर तुम्ही कॉल केला तर तुम्हाला जे पाहिजे ते बियाणं मी देऊ शकतो. आपल्या भागातलं काहीतरी वेगळं असेल तर ते मला द्या, आपण आदान प्रदान करूया आणि पुढच्या पिढीसाठी काहीतरी वेगळं करायचंय, काहीतरी टिकवून ठेवायचं, याच्यावर आपण कार्य करूया.
अजून या आपण अजून टमाटे दाखवूया.
नक्कीच खूप.
आता हे टमाटर ब्लॅक टमॅटो, पूर्णपणे काळं टमाटर. आता हे पहिल्यांदा ज्यावेळेस येतं त्यावेळेस असं हिरवं येतं, ज्यावेळेस ते पिकायला लागतं त्यावेळेस ते लाल होतं आणि ज्यावेळेस पूर्णपणे परिपक्व होतं असं ते पूर्ण काळं होतं. तर प्रत्येक वाहनाचं काही ना काहीतरी वैशिष्ट्य आहे, कलरनुसार पण आहे, त्याच्या बॉडी शेपनुसार पण असं वेगवेगळं काहीतरी वाण आहे. तुम्ही बघा, प्रत्येक शेतकऱ्याने बघितलं पाहिजे, जपलं पाहिजे आणि वाढवलं पाहिजे.
आता इथं बघत असाल ना, हे असे टोमॅटो दिसत आहेत, म्हणजे अगदी नजर लागण्यासारखे आहेत. यातले 1, 2, 3, जास्तीत जास्त 4 ते 5 वाण कुणीतरी बघितलेले असतील. पण इकडे काय, इकडे मला वाटतं टोमॅटोची पंढरी आहे.
आता जामून टमॅटो म्हटलं जातं, मी तुम्हाला सांगतो जामून, त्याचं वैशिष्ट्य कसं आहे. आता हे बघा, हे जामून सारखं येतं ना, तर त्याच्यामुळे जामून टमॅटो, येलो जामून टमॅटो म्हटलं जातं. हे वाण सहसा आता तमिळनाडू साईडला, आंध्र प्रदेश साईडला मिळतं बघायला सहसा, पण ते पण दुर्मिळ होत चाललेलं आहे. आपण प्रत्येकानं जपलं पाहिजे, वाढवलं पाहिजे. त्याच्यानंतर स्पून टमॅटो. आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं नावावरनं त्याचं काय ना काहीतरी वैशिष्ट्य आहे. तर स्पून टमॅटो म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो. आता हे जे टमाटा आहे हे स्पून टमॅटो का आहे, कारण की एका चमच्यावर, आता चमचा तर तुम्ही बघता चमचा केवढा असतो, त्या चमच्यावर जवळपास 25 टमाटे ते 24 टमाटे बसले, त्यामुळे याला स्पून टमॅटो म्हटलं जातं. ते खायला एकदम आंबट लागतं, तुरट लागतं, त्यामुळे ह्या स्पून टमॅटो आहे. आता तुम्ही वर बघता, आता हळूहळू याची वाढ होते आणि पूर्ण परिपक्व झाल्यावर असं असतं. म्हणजे हे पूर्णपणे हे कच्चं नाही, हे पिकायच्या मार्गावर आहे, पण ह्याची साईज एवढीच होती. हे पूर्ण लास्ट स्टेज आहे त्याची, स्पून टमॅटो म्हटलं जातं त्याला. त्यानंतर चक्री टमॅटो, हे लहान चक्री टमॅटो आहे, जे डबल डबल टॉप येतं, ह्याला खाली पण टमाटे येतं आणि वर पण टमॅटो, ह्याला डबल टॉप टमॅटो म्हटलं जातं, चक्री. असं विविध प्रकारचे वाण आहेत.
हे असे बघितले ना, हे टोमॅटो मी आयुष्यात पहिल्यांदा बघतोय.
स्पून टमॅटो हे बघा, अजून इकडं आपण लावले, हे पूर्ण या टमाट्याची साईज एवढीच होती. आता जवळपास एका चमच्यावर 25 ते 30 टमाटे बसतात म्हणल्यावर तुम्ही अंदाज बांधा एका चमच्यावर किती येईल, टमाट्याची साईज किती असेल. तर अशा पद्धतीचे
टोमॅटोचा खजाना आहे इथं सगळा.
असे विविध प्रकारचे आपण वाण लावलेले ते प्रत्येकानं बघितलं पाहिजे, प्रत्येकानं जपलं पाहिजे. ही काय जबाबदारी माझी एकट्याची नाहीये किंवा ही काय जबाबदारी तुमची पण नाहीये, तर प्रत्येकानं पुढाकार घेतला पाहिजे, केलं पाहिजे. केलं तर पुढच्या पिढीला दिसेल, नाहीतर नाही दिसणार. पुढच्या वेळेस बघितल्यावर हे म्हणतील काय तर वेगळंच आहे काय की. आता तर तुम्हाला वाटतंच हे वेगळं आहे, पण हे वेगळं नाही, हे जुनंच आहे. हे जुना खजिना आहे, जुनं सोनं आहे, ते जुनं ते सोनं म्हणजे हेच आहे फक्त.
हे जर वाण शेतकऱ्यांना घ्यायचं असेल तर त्याबद्दल माहिती सांगा ना.
त्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांसाठी आपण भारतभर घरपोच सुविधा उपलब्ध करून देत आहोत. त्याच्यामध्ये आपण परसबागेचं किट केलेलं आहे. कमीत कमी 1 गुंठे क्षेत्रात प्रत्येकानं भाजीपाला गावरान पारंपरिक पिकवला पाहिजे, विषमुक्त पद्धतीने पिकवून त्याच पद्धतीने विषमुक्त पद्धतीने खाल्लं पाहिजे आणि हा वारसा जपला पाहिजे. यामध्ये 50 प्रकारचं पालेभाज्या, फळभाज्या, वेलवर्गीय असं बियाणं आपण कॉम्बो किट केलेलं आहे. प्रत्येकानं घ्या आणि लागवड करून पुढं हा वारसा जपा. आणि त्याच्यामध्ये माझा नंबर आहे इथं खाली मी तुम्हाला देतोच, तरी पण मी तुम्हाला नंबर माझा डबल सांगतो, 7820919805. एकदा रिपीट करतो, 7820919805.
खूप खूप धन्यवाद.